तर बघूया आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला किती चिंबोरी दाखवणे आपले काय आहे काय
अरे बाबा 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 बाबा
आला वाय बघ.
अबं काले ढेंगे आहे ढेंगे आहे ढेंगे आहे
ए कालवशील दोन.
बादशा.
अरे आली बघ.
ए कबुवा कसलं आलंय, कुर्ली बसले आले खरं.
अरे दोन वेळा कुर्ली. नमस्कार मित्रांनो, मी करण म्हात्रे पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता तर माझ्या व्हिडिओ खूपच लेट येत चालले आहेत आणि आपले जे व्हिडिओ बघणार आहेत ते पण होतात काय रे तू व्हिडिओ बनवत नाही, त्याच्यामुळे ती माझीच एक चुकी आहे. पण आता बरेच दिवसानंतर आमच्या खाडीमध्ये आलो आहे. बघू शकता आपल्यासोबत आदर आहे आणि नीरजसुद्धा आहे. तर आज 2025चा पहिलाच दिवस आहे. तर आमची प्लॅनिंग दुसऱ्या ठिकाणी जायची होती, पण या आदरला काय आता बोलून फायदा नाही, जाऊ द्या. आता आलो आम्ही एका ठिकाणी, ही बघा ही जागा आहे. ते इकडे कुठे पुढे आम्हाला आले टाकायचे आहेत. कोंबडीच्या मुंड्या आहेत आणि मुशा आहेत, तर त्यांचा उपयोग करून आम्ही चिंबोरी पकडणार आहोत. तर बघूया आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला किती चिंबोरी दाखवणे आपले काय
ऑफ.
तर बघूया आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला किती चिंबोरी पाहायला मिळतात ती. तर मला तर वाटतंय चिंबोरी मिळावी म्हणून, कारण पहिलाच दिवस आहे 2025चा आणि आज भेटली तर नंतर कधी आम्ही येऊ तेव्हा सुद्धा आम्हाला चिंबोरी भेटतील. तर आता पटकन आपल्या पगोल्यांना खाना बांधून घेऊया आणि सगळ्या पगोल्या आपल्या टाकून घेऊया. चला तर आता तुम्हाला पगोल्या टाकताना भेटतो.
हा आता
दमलो खाना बांधून.
हो एकटा जाते तिकडे, तुम्ही आई तर हा कशा आई सौदे
कॅरी येतोय, कॅरी येते. ए
आता सगळे आलेला आमचा खाना बांधून झालेला आहे आणि आदरला आम्ही लवकरच पाठवला टाकाला, कारण पाणी लोटायला सुरुवात केली ती. आता बघूया राहिलेल्या पगोल्या आहेत ते आपण टाकून घेऊ आणि आदरच्या भरोसा येऊ. जर चिंबोरे नाही लागले तर आदरला इथंच बांधून ठेवायचं आहे भेंडीला. आता हाही त्या पगोल्या आपण टाकून घेऊया आणि नंतर मग डायरेक्ट उचलायला जाऊ. बघू काय होतंय नवीन वर्षाची नवीन सुरुवात. असं आदरला सकाळी फोन केला तर बोलतं व्हिडिओ बनवत असलास तर बोलतं केस का यावाला होतं.
ऑफ तरी सॉफ्ट पलवलं.
म्हणजे तो सगळ्यांचा पलवतच असते का काय ना काय.
नाही दादा,
हे कंची वाटा इंची आतमध ना
अरे राडाच्या ते कुणाचं बाहेर ना
का आटे इथं रुपतीन.
ऑफ.
अरे चल आयला ते मस्त आहे नुसतं.
हे बघ कोंबडी खाल्लंय.
कोंबडी ना राडच्या दप्पी आहे ती. कोंबडी दप्पी ना कोंबडी.
कोंबडे इकडे आणले.
अबं बारका
मग मी तुला तेलच घ्यायला सांगतो, तू मी सगळा कालू बिलू हाणला असता खर्च.
ते आणला असता.
मग मी तुला बॅगला सांगलेला काय मीठ घे मसाला घे, तुला बोललोच नाही मी.
मीठ घे, मसाला घे.
ठीक आहे तिकडे चांगलं काय हो, बिल पण आहे तिथं.
कुठं काल कोणतरी येऊन गेला इथच्या. एवढं लांब टाकलीस? हे बघ पाय दिसतात आतमध्ये. मरू दे चल, भेटेन तेवढी भेटेन.
तिथे टाकली.
नाही घे आली पहिलीच आली बोनी असतं माहिती आहे, पहिलीच आली बघ.
अरे वा.
आला का नाही बारीक तरी तुला बोललो हे असतो मेन. तरी माझा कधी पण ऐकायचा. अरे चिंबोरा तरी दाखव पब्लिक पालाली दे बघ हुस पब्लिक हुस
आता मी दाखवतो.
पब्लिक हुस होईल अशी.
Next time, next time.
जाय.
बघ आम्हाला चिंबोरा लागला चिंबोरा. नवीन वर्षाची नवीन सुरुवात.
ऑफ ऑफ कॅमेरा बंद, चला.
आता बोलतो ढेंगे आहे
तीच साईज आहे रे.
साईज वाटत ही दरवेळी आदर येतं ना तर हीच साईज असतं आम्हाला.
मस्त आहे कुर्ली.
बारीकशी कुर्ले पण भरलेले असेल.
भरलेली आहे.
चला ठीक आहे.
पाला टाक म्हणजे ते बरं लवकर पोचली.
हा अरे ढेंगे
हा साईज एकच आहे मित्रांनो.
अरे काय हिच्या आयला तीन चिंबोरी लागली हेच साईजची.
पोचली घे, पोचली घे.
हे बघा बारीक बारीक, पण जाऊ दे आम्हाला बारीक बारीक चालतात, काम फिट होतंय. बारीक चिंबोऱ्यान पण
बारीक यांचा काय
बारीक म्हणजे तुला ही अजून किती मोठे पाहिजे?
तर कुर्ली लाग बोलू काय नको आम्हाला.
भेटते बरं भाई. आला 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 चौथा चिंबोरा आलाय, चौथा चिंबोरा त्याच साईजचा.
तीच साईज. तीन आल्या उचलल्या, तीन आल्या आणि तीन चिंबोरी.
300चा स्ट्राईक रेट घेऊन आदर्श मोकल.
बघ नाही तर चिंबोर दगड खारीन जाशील.
मुक्काल एवढा खाली कुठे जातस?
आहे काय
ए हिबा आला कडक.
अरे बाबा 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 बाबा,
हा बघ आले.
वाव
अरे बाबा बाबा.
आल्या.
हा बघा मीडियम साईजचा चिंबोरा आलाय मस्त. दाखव कुठे गेला.
दिसेल बाय
हा बघ
तुला असेल कडक असेल बघ.
ढेंगे आहे ढेंगे आहे ढेंगे आहे.
ए कालवशील.
अबो ढेंगे आला कडक मध्ये एकदम ढेंगे आलाय. साईज नीरज मोकल. हा बघा साईज बघा मित्रांनो साईज. हा आम्हाला चिंबोरा पाहिजे हो. ह्या साईजची आम्हाला अपेक्षा आहे.
सुतारा बांध, सुतारा बांध, सर्कल तो
आता मुशी लागली मला वाटतं सगळे मुशांचं काम हो फिट. नशीब मुशा भेटल्या.
मुशांचा काम आहे.
मी तुला बोललो विकतच्या घे 100 रुपयाच्या.
तरी मित्रांनो बघू शकता तुम्ही आम्हाला एक मोठा ढेंगे लागलेला आहे. तर आम्हाला अजून पण ढेंगे मोठे मिळतील, कारण ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला अशीच चिंबोरी पाहायला मिळतील.
आता धरून दाखव, आता धरून दाखव.
हा बघा आम्हाला पहिलाच ढेंगे लागलेला आहे.
कडक से
हा बघा
कडक काम,
हा बिल बघा मित्रांनो, इथं कसला मोठा बिल आहे. ह्याच्या वरती पाणी नाही तर आतमधला चिंबोरा आम्हाला भेटेल. तर ह्या पगोलीन बघूया आम्हाला काय भेटते का.
आला आला.
अरे बादशा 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 आदर
कुर्ली आली बस ही भरलेली
कडक काम.
मस्त कुर्ली आली बघा भरलेली.
कुर्ली बघा,
ही बघा कुर्ली कसली भरलेली आहे. आज आमचा दिवस आहे वाटतं. तर आदरची जागा पण आमच्या चांगली निघाले. नीरज दाखव कुर्ली.
बघ भरलेली बघ, लाल गोरा.
भरलेली आहे लाल गोराची.
कुर्ली बघा कुर्ली मित्रांनो, हे बघा, हे बघा लाल गोराची कुर्ली कशी भरलेली आहे मस्त.
ही असं कपली असं
मित्रांनो आम्ही आमच्या 8 पगोल्या उचलल्या आणि 8 पगोल्यांना आम्हाला ही चिंबोरी भेटलेली आहेत. हा बघा असला मोठा ढेंग्या भेटलेला आहे एक. आणि ही कुर्ली तुम्ही बघू शकता आणि बाकीची चिंबोरी पण तुम्ही बघू शकता. तर अशाच आमच्या अजून किती आहे एकूण आले? 31 आहेत आमच्या आणि बाकीचे अजून समजा 22-23 आले आहेत, ते आमच्या उचलायचे आहेत अजून.
तिकडे पाणी नाही गेलं.
तर त्या उचलू आणि त्या आल्यानं पण आपण बघू किती चिंबोर लागतात ते आपले. तर पहिले 7 आल्यांचे 8 आल्यांचे चिंबोर तुम्हाला दाखवलेले आहेत. तर बऱ्यापैकी साईज पण मस्त भेटलेले आहे. तर आता बाकीच्या आले आपण 10 मिनिटांनी उचलायला जाऊया. आणि हा बघा मित्रांनो,
आदरची बांधी.
अरे या काय मला एक समजत आहे,
रांडच्या आंग्र पण तोडलं तुम्ही त्यांचं.
मला याला काला बांधला
त्याला सोड.
बघा, याला बांधलाय का त्याला त्यात काय समजत, याचा आंग्र पण तुटलं तरी पण याला बांधलाय.
ते बारीक वरण केला म्हणतात बा असं वरत वरत.
लागल
दोन
बादशा बारीक जोडपा आलाय. हा बघा काय कुठे गेला.
मोकात लागेल पण घालवल.
आली बघ.
ही कबुवा कसलं आलंय, कुर्ली बसले आले कडक.
अरे दोन वेळा कुर्ली मस्त आले बघ, कामच आले कुर्ली.
अरे घालवल बोललो ना. थम थम थम, चावलव नको, थम थम, चावलव नको.
आंगरा टाकल, आंगरा टाकल
सोर सोर आली खेत जराशी
मी नाही खेचात अंगला मोरलं तर माझ्या विषयी.
नाही घे.
सोर तू चिंबोरा सोर, चिंबोरा सोर.
बाहेर घे. अंगला गाला नो तशी
हे बघा टाकू आदर. अशा 7-8 तरी कुर्ल्या भेटल्या पाहिजे हो. हे बघा कसले आहे कडक मध्ये एकदम.
घे, चल ठेव. मला नको दाखव पाहिजे, कुर्लीत दाखव. आला राठ्या
बघ घालवला घालवला. अरे यार अरे
आला आला लागला तशी एक
काय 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 एक लागलाय बऱ्यापैकी,
घे
मीडियम साईजचा आहे. बघा
कुर्ली. ये आला बघ कसला ढेंग्या
तरी. अरे कडक कडक काम, कडक काम रे.
ढेंग्या आहे ना,
हा बघा ढेंग्या आला आला एक आला ढेंग्या.
ठोकली.
खाली
Big size,
हा बघा बरेच पकोलेतून आम्हाला एक ढेंग्या भेटलेला आहे. तो कुठेतरी मूड चांगला झालाय आमचा.
big size crab.
आता फोडला असता
हा बघा ढेंग्या समोर दाखव.
भरलेला.
घिसन. हा कडक कडक
एक आंगडा, एक आंगडा.
एक बारीक भेटलाय, एक छोटा एकदम चिंबोरा पण भरलेला असेल.
एक आंगडी.
याला बराच टाइम झालाय. आणि मला वाटतं दोन किती वेळा उचलले आपण? दोन वेळा उचलले ना,
हो दोन वेळा.
दोन वेळा उचलले आणि 5 किलो
5. आणि भेटली ना आम्हाला तशी बऱ्यापैकी भेटली मस्तपैकी.
बऱ्यापैकी आहे त्याचा.
मग पाहिजेत ना भाई. बघा आता पिशवी बाईच पकीच मोठी आहे म्हणून दिसत नाही नीट. तर आता
माझ्या रांडचा
शेवटची पकोली काय उघड्या ही आलेला काय लागते का नाही?
ई कडू.
अरे बादशाह कुठं आहे तो?
हा बघ कसला हाय बघ.
ओरे बाप रे बाप रे, ढेंग्या लिपलाय लिपलाय. हा बघा ढेंग्या लिपलेला कसा भेटलाय आम्हाला, मस्तपैकी मोठाच आहे.
हिला पण हाय, हिला पण हाय.
हा बघा
ती घे ना, तुला जुलाला लागल उचलशील त्यावर.
एक ढेंग्या भेटल्या आम्हाला, तीन उचलले ह्या आली. तर सगळ्या बगोले आमच्या उचलून झालेले आहेत. तर आम्हाला बराच वेळ झाला, जवळजवळ 3 ते 4 तास झाले आणि आम्हाला भरपूर चिंबोरे भेटलेले आहेत. हे बघा मस्त कुर्ले आहे, ढेंगे आहेत, सगळे उलटी करून ठेवलेले आहेत. आणि इकडे सुद्धा आहे ते बघा. आणि या पिशवीमध्ये छोटे छोटे सुद्धा घेतलेले आहेत.
बाबू ना खेळावला आमचे.
<laughs> पिशवीमध्ये पण दिसतील हे बघा सगळी चिंबोरी.
किती आहेत बाबूला?
तर मला वाटतं हा उदान छोटा आहे, त्याच्यामुळे आम्हाला कमी चिंबोरी भेटली. आणि विषय असा आहे की काल कोणीतरी या जागेवर आले होता, त्याच्यामुळे ते काल चिंबोरी सगळी घेऊन गेलेले आहेत.
काय येतोय येतोय.
तर आम्हाला अपेक्षा नव्हती तरी पण चिंबोरी आम्हाला ही भेटलेली आहेत. तर ही व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघितली असाल, आम्ही खूप मजा केली, म्हणजे चिंबोऱ्यांची मजा तुम्हाला माहितीच असेल कधी खाडीमध्ये तुम्ही जात असाल तर. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर बाय.